प्रभाग क्रमांक 10 अंतर्गत येणाऱ्या पिंपळगाव बहुला या ठिकाणी मळे परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून घंटागाडी येत नव्हती. या परिसरामधील नागरिकांनी सातपूर भाजपा मंडलचे माजी अध्यक्ष भगवान काकड यांच्या माध्यमातून घंटागाडी उपलब्ध करून द्यावी अशी वेळोवेळी मागणी केली होती. याबरोबरच नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांच्याकडे देखील या मागणीचा पाठपुरावा केला होता. भगवान काकड यांच्या या मागणीला यश मिळालं असून पिंपळगाव या ठिकाणी मळे परिसरातील नागरिकांसाठी घंटागाडी उपलब्ध झाली असल्यानं शनिवारी या घंटागाडीचं लोकार्पण सोहळ्याचं आयोजन सातपूर माजी मंडल अध्यक्ष भगवान काकड यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. प्रभाग क्रमांक 10मधील पिंपळगाव बहुला ते वासाळी रोड अंतर्गत येणाऱ्या भावले वस्ती नागरेमळा परिसरामधील नागरिकांना या घंटागाडी सुविधेचा लाभ मिळणार आहे. गेल्या वर्षभरापासून घंटागाडी याच्यासह पाणी पुरवठा, रस्ते या कामांचं पाठपुरावे केले जात असून आमदार सीमा हिरे यांच्या माध्यमामधून या कामांना यश मिळत असल्याचं भगवान काकड यांनी सांगितलं.
प्रभाग क्रमांक 10 मधील पिंपळगाव बावला येथे जो मळे विभाग होता, इथं भरपूर अशी वसाहत वाढली आणि त्या वसाहतीमध्ये खूप दिवसापासून सर्व रहिवाशांची मागणी होती का इथं घंटागाडी नाही आहे, तर इथं घंटागाडी उपलब्ध व्हावी. तर आपले इथं प्रगतशील शेतकरी आणि सीएट युनियनचे माजी अध्यक्ष रावसाहेब भावले यांची विशेष करून नेहमी फोन करीत असायचे की भगवान, आपल्या सगळ्या नाशिकमध्ये शहरामध्ये घंटागाडी आहे, पण आपल्या पिंपळामध्ये शिवारा मळे विभागात वासळी रोडला घंटागाडी का नाही? तर एक वर्षापूर्वी आम्ही जे निवेदन दिलं होतं पिंपळावल्या ते घंटागाडी मंजुरीसाठी, पिण्याची पाईपलाईन गावात टाकण्यासाठी आणि डांबरीकरणासाठी, त्यासाठी ती मंजूर झालेली आहे. आणि आपल्या लाडक्या ताई, आपल्या मतदारसंघाचे आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनी जो आपल्या मतदारसंघामध्ये विकासाचे वारे त्यांच्या माध्यमातून वाहू राहिलेले आहे आणि गेल्या 10 वर्षामध्ये त्यांनी जे विकासाचे असं काम केलं, त्या पक्षाने त्यांचा विश्वास ठेवून हे आपल्या गेल्या एक वर्षापूर्वी बरोबर त्यांना आपली उमेदवारी दिली होती. आणि महाराष्ट्रामध्ये जेवढ्या महिला आमदार आहे, त्या महिला आमदारांमध्ये त्यांचे विकास कामं बघून या मतदारसंघातील सर्व लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, सर्व मतदार बंधू भगिनींनी अशा मताधिक 70,000च्या मताधिक्याने एक नंबरचं मताधिक्य आपल्या ताईंना मिळालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. आज बरोबर एक वर्ष झालं त्या घटनेला आणि आपण सर्वजण त्या गोष्टीचे साक्षीदार आहात. तर ताईंच्या माध्यमातून, ताईंच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या भगिनी माजी नगरसेविका आणि माधुरीताई बोलकर यांचं वेळोवेळी या का जे प्रभाग 10मधील पिंपळामधील जे काम आहे मंजूर होण्यासाठी माधुरीताईंचं पण वेळोवेळी असं सहकार्य लाभत असतं. आणि मला आमचे मंडळाचे अध्यक्ष नारायण बापू जाधव यांचं नेहमी सहकार्य भेटत असतं का जे जे कामं असतात नारायण भाऊ नेहमी असा पाठपुरावा करत असतो. तर आज या का घंटागाडीचं लोकार्पण हे आपल्या मतदारसंघाच्या आमदार सौसीमाताई महेश हिरे यांच्या उपस्थितीमध्ये होत आहे.
यावेळी आमदार सीमा हिरे यांच्यासह उपस्थित पिंपळगाव बहुलातील ग्रामस्थ यांच्या नारळ फोडून परिसरातील घंटागाडीचं लोकार्पण करण्यात आलं. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी आमदार सीमा हिरे यांचा पिंपळगाव बहुला ग्रामस्थांच्या वतीनं शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याबरोबरच कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या मान्यवरांचा देखील शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला आहे. पिंपळगाव बहुला मळे परिसरात वाढत चाललेल्या लोकसंख्येमुळे कचऱ्याचा प्रश्न गंभीर बनत चालला होता. मात्र गेल्या वर्षभरापासून भगवान काकड यांनी घंटागाडी, पाणीपुरवठा, रस्ते डांबरीकरण या कामांचा सातत्यानं पाठपुरावा केल्यानंच हे काम पूर्ण होत असल्याचं आमदार सीमा हिरे यांनी सांगितलं.
आज प्रभाग क्रमांक 10मध्ये पिंपळगाव बहुला इथे घंटागाडीचं लोकार्पण करण्यात येत आहे. या परिसरात आणि सातपूर मंडलाचे माजी अध्यक्ष भगवान भाऊ काकड यासाठी यांनी खूप प्रयत्न केले आणि आज ही घंटागाडी इथे सेवेत रुजू झालेली आहे. पिंपळगाव बहुलामध्ये अनेक वर्षांपासून हे सगळे ग्रामस्थ आहेत. बऱ्याच जणांची तक्रार होती की पूर्ण शहरात घंटागाडी आहे, परंतु इथे मळे परिसरात घंटागाडी नसल्यामुळे कचऱ्याचं साम्राज्य देखील वाढत होतं. त्यामुळे वेळोवेळी पाठपुरावा भगवान भाऊने केला. मग पाणी पुरवठ्याची लाईन असेल किंवा रस्त्याचं डांबरीकरण असेल, सतत इथे काही ना काही विकास व्हावा याकरता भगवान भाऊ काकड सर्व सहकार्यांनी इथे पाठपुरावा केला आणि आज त्याचं लोकार्पण होत आहे. खरं तर बऱ्याच वर्षापासून भगवान भाऊ काकड हे भारतीय जनता पार्टीमध्ये अतिशय सक्रिय आहेत. भारतीय जनता पार्टीचे मंडळाचे अध्यक्ष, त्याचबरोबर आतासुद्धा त्यांच्याकडे पक्षाची मोठी जबाबदारी आहे आणि त्यामुळे जबाबदारीने ते सर्व हे कामं सांभाळत असतात. त्याचबरोबर आपल्या परिसरातल्या समस्यांचे निवारण ते सतत करत असतात. कुठे कुठल्या गरजू महिला असतील किंवा आमचे ज्येष्ठ नागरिक असतील यांच्यापर्यंत योजना पोचवणं, त्याचबरोबर आमदार निधीचा कुठे जर उपयोग करता येत असेल तर तिथले विकास कामं, अशा अनेक कामांच्या माध्यमातून लोकांपर्यंत ते पोहोचलेले आहे. आणि आता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 10मध्ये इच्छुक उमेदवार म्हणून ते प्रयत्न करत आहेत. सगळ्यांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देते.
कार्यक्रमाप्रसंगी नाशिक पश्चिमचे आमदार सीमा हिरे, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, महिला अध्यक्ष जान्हवी तांबे, पालक रामहरी संभेराव, मंडलाध्यक्ष नारायण जाधव, करण गायकर, माजी नगरसेवक राजाभाऊ नागरे, विश्वास नागरे, भाऊसाहेब भावले, हेमंत नागरे, गोकुळ नागरे, संजय राऊत, बाळासाहेब जाधव, गौरव बोडके, पंढरीनाथ काकड यांसह पिंपळगाव बहुलातील ग्रामस्थ, भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, पिंपळगाव बहुला.